सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. माननीय छगनरावजी भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात स्थान द्यावे ही समस्त ओबीसी समाजाची असा आम्ही निषेध करू, निषेध करू, निषेध करू. असो, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. महायुती सरकारचा जाहीर निषेध.
सध्या छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे सकल ओबीसी समाजाने AHILYANAGAR शहरामध्ये निदर्शनं करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांनी या महायुती सरकारचा निषेध केलेला आहे. सध्या आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं काय त्यांची भावना आहे, काय त्यांची मागणी आहे. सर, काय नेमकं भावना आहे?
काल राज्याचा जो मंत्रिमंडळ विस्तार झाला त्या विस्तारामध्ये राज्यातील ज्येष्ठ मंत्री ओबीसीचे नेते नामदार छगन भुजबळ साहेब यांना वगळण्यात आलेला आहे. त्यांना वगळण्यात आल्याबद्दल आज या ठिकाणी AHILYANAGAR शहरामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेतृत्वाचा तसेच महायुतीच्या नेतृत्वाचा निषेध व्यक्त या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आदरणीय भुजबळ साहेब हे सातत्याने राज्याच्या केंद्रस्थानी राहिलेलं नेतृत्व आहे. राज्याचं उपमुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि मुख्यमंत्रीपदाची ज्यांची लायकी आहे त्यांना मंत्रिमंडळात सुद्धा स्थान न देणं म्हणजे ओबीसीच्या तोंडाला पानं पुसण्याचा हा प्रकार आहे. ओबीसी समाजावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय झाल्याची भावना आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही या सर्व महायुती सरकारचा निषेध व्यक्त करत आहोत. वास्तविक पाहता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भुजबळ साहेब हे महायुतीच्या बाजूने उभे राहिल्यानेच महायुतीला हे घवघवीत यश मिळाले आहे. याचा सातत्याने महायुतीच्या नेते मंडळींना विसर पडलेला आहे. परंतु अशीच अशाच पद्धतीची वागणूक जर महायुतीची राहिली तर आगामी आगामी काळामध्ये भुजबळ साहेबांना मानणारी जनता ही महायुतीला त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये पाहिलं गेलं तर सगळं राजकारण जे आहे, मधल्या काळात मराठा आणि ओबीसी वाद जो वाटलेला होता त्यामध्ये छगन भुजबळांची जी भूमिका होती ती पूर्ण प्रामुख्याने भूमिका बजावलेली होती. असं असून देखील आता या मंत्रिमंडळात त्यांना स्थान नाही दिलं, हे कुठेतरी नावलं.
निश्चितपणानं भुजबळ साहेबांनी ओबीसी समाजाची बाजू घेतली. राज्यात मंत्रिमंडळात असताना सुद्धा ओबीसी समाजाच्या मदतीला भुजबळ साहेब धावून गेले आणि म्हणूनच ओबीसी समाज सुद्धा भुजबळ साहेबांच्या बरोबर मोठ्या संख्येने आहे आणि असे असताना सुद्धा भुजबळ साहेबांना डावललं गेलं. भुजबळ साहेबांच्यामुळेच महायुतीच्या विजयाला मोठा हातभार लागलेला आहे. याचा विसर मात्र महायुतीच्या नेते मंडळींना पडलेला दिसतोय. निश्चितपणानं भुजबळ साहेबांच्यावर अन्याय म्हणजे राज्यातल्या ओबीसीवर अन्याय झालेला आहे अशी आमची भावना झालेली आहे.
काका, काय आज कशासाठी इथं आला आहात आणि काय नेमकी तुमची भावना आहे?
आज आमचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाव मिळाल्यामुळं आम्ही या युती सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. खरं म्हणजे मुंडे साहेब, गोपीनाथजी मुंडे साहेब ओबीसीचे नेते होते आणि स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब गेल्यानंतर जे ओबीसी समाजाची जी धुरा जी सांभाळलेली आहे ती भुजबळ साहेबांनी सांभाळलेली आहे सांभाळलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या वेळेला मराठा विरुद्ध ओबीसी असं जे आंदोलन उभं करण्यात आलं त्यावेळेला या सर्व युतीच्या नेत्यांनी भुजबळ साहेबांना ओबीसी समाजाचा नेता म्हणून पुढे केलं होतं आणि भुजबळ साहेबांनी महाराष्ट्रामध्ये रान पेटवलं अक्षरशः ओबीसी समाजा समाजासाठी. परंतु हे सगळे होऊ नये, आज निवडणुका झाल्या, ओबीसी समाजाने भरभरून मतदान केलंय महायुती सरकारला, परंतु आज भुजबळ साहेबांना त्या याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यामुळं आम्हाला असं वाटतं की हा सर्व ओबीसी समाजाचा अपमान झाल्यासारखा आहे आणि ओबीसी समाजावर अन्याय केल्यासारखा आहे. आणि पुढील काळामध्ये जर आम्हाला, आम्ही आज तर जाहीर निषेध करतोच आहोत, पण जर युती सरकारने त्यांना जागा नाही दिली मंत्रिमंडळामध्ये तर आम्ही निश्चितपणे हे जे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे छोटंसं, हे निश्चितपणे तीव्र असं आंदोलन करू आणि जेणेकरून या सरकारला आम्ही धडा शिकवण्याचा प्रयत्न करू.
अ, या सगळ्या ब- आंदोलनामध्ये, निषेधामध्ये तरुण वर्ग बी आता म- निषेधात उठलेला आहे. या सगळ्याचं सोशल मीडियावर अ, काय प्रतिक्रिया आहेत का? काय सोशल मीडियावर प्रतिक्रिया पाहिजे?
निश्चितच सोशल मीडियावर पण तीव्र स्व- स्वरूपाचे पडसाद उमटत आहेत. ओबीसी समाज हा सोशल समाजाला खूप प्रकारे ऍक्टिव्हेट आहे आणि तो निषेध खूप प्रकारे एकदम जोरात म्हणजे करव या मरवच्या भूमिकेत असा आमचा निषेध चालू आहे सध्या.
अ, या सगळ्या प्रकरणामध्ये अ, कुठेतरी भुजबळ साहेबांना पुन्हा एकदा या मंडळात डावललंय, काय कारण असं डावलण्याचं?
निश्चितच यामागे खूप मोठं षडयंत्र आहे. हे जे म्हणतात ना आपण शकुनी मामा, तर शकुनी मामा या महायुती सरकारमध्ये खूप शकुनी मामा आहेत. त्यांनी कट कारस्थान रचून या भुजबळ साहेबां ओबीसी समाजाचे नेते असल्यामुळे आणि ओबीसी समाजाचं खच्चीकरण करण्या करण्यासाठी भुजबळ साहेबांना यांनी डावललेलं आहे.
अ, आता जर आता मंत्रिमंडळ तर झालेलं आहे, अ, तर तुमची नेमकी ब- पु- मुख्य भूमिका काय राहील आणि जर समजा ती पूर्ण नाही झाली तर तुम्ही पुढे काय तुमचं भूमिका राहणार?
आमची भूमिका शेवटची एकच राहील. महायुती सरकारने जे एक मंत्रिपद त्यांनी राखून ठेवलं आहे त्या मंत्रिपदावर भुजबळ साहेबांची सन्माननीय त्यांची नियुक्ती करावी अशी आमच्या स- समस्त ओबी AHILYANAGAR ओबीसी समाजाची मागणी आहे. आणि जर त्यांनी जर ती आमची इच्छा ओबीसी समाजाची इच्छा जर भुजबळ साहेबांना जर सन्माननीय ते मंत्रिपद दिलं नाही तर ओबीसी समाज इथून पुढे महायुती सरकारला कदापिही मतदान करणार नाही आणि कदापिही महायुती सरकारच्या पाठीमागे ओबीसी समाज उभे राहणार नाही.
अ, आपण पाहू शकतो की भ- भुजबळ साहेबांना पुन्हा एकदा महा महायुतीच्या म- मंत्रिमंडळामध्ये सामील करून घ्या यासाठी सगळ्या अहिल्यानगरमधील या ओबीसी समाजाने अ, आंदोलन केलेले आहे. गिरीश रासकर, AHILYANAGAR, NavaRashtra.